ए मामा देते का नाही? सांग देते का नाही?
Anabolic beat.
दूर होवा भासाजी.
काऊंगा मामा येत नाही कामा, दे म्हणलो पोरगी तर करून राहिला ड्रामा.
मोठा आला पोरगी मागणारा.
लहान होतो तवा लई पाडत होता एल, सांग आता काऊन मले करून राहिला फेल.
करून राहिला फेल. तेल लावून ये जो तेल रिकाम चोटकोचा.
रिकाम चोट समजू मले करू नका मनाई, रोज रोज चाऱ्यानाची करतो मी कमाई.
करतो मी कमाई.
का बे करतो ना हो गा भाऊ.
कंड भेटते का उकडलेले चारेण्याचे सांगून राहिला तर.
पाय मामा एवढा तू चालू नको लंबा, तुझ्यासाठी आणला मी ना देसीचा खंबा.
देसीचा खंबा.
खड्ड्यात टाक ना तू देसी, बस लई झाला आता बोलूनच टाकतो.
पोरी संग तुया माये चालू आहे लफड, देऊन टाक पोरगी माया सरकव नको खोपड.
सरकव नको खोपड.
का करान अ अ नाही तर का करान.
एक दिवस पेपर मध्ये बातमी येईल मोठी, भाषा न पडवून नेलन मामाची पोटी.
मामाची पोटी.
मामा तुले मायेच्या नाही मागत हिस्सा, झालं गेलं विसरून संपून टाक किस्सा.
टाक खिस्सा.
पोरीच आपल्या आता घेऊ नका टेन्शन, भेटते पंधराशे महिना आणि फुकटच्या राशन.
फुकटच्या राशन.
दोन टाइम मस्त खातो आम्ही दाबून, हालव डोलव केलं तरी आमचे जाते भागून.
आमचे जाते भागून, आमचे जाते
करू नको विचार हो मन पटकन, येतो मी बासिंग बांधून झटकन.